वृक्ष लावणे तसेच त्यांचं संवर्धन करणे गरजेचं आहे. याचाच विचार करून शिवराज चौहान यांच्या संकल्पनेतून जिल्हा हिवताप कार्यालय, वनविभाग आणि वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. भारत सरकारनं 5 जून ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत एक पेड माँ के नाम या मोहिमेची दुसरी आवृत्ती सुरू केली. जिल्हा हिवताप कार्यालय, वनविभाग आणि वन्यजीव सोयरे बुलढाणा हे अभिमानानं या मोहिमेत सामील झाले. या वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी सदस्यांनी आईच्या नावानं झाडं लावली आहेत. ज्ञानगंगा अभयारण्यातील बोराळा चौकी परिसरात 350 वृक्षारोपण करण्यात आलं. या वृक्षारोपण कार्यक्रमाला प्रकाश साळवे, वनपरिक्षेत्र अधिकारी, वन्यजीव विभाग बुलढाणा यांनी 350 वृक्ष उपलब्ध करून मोलाचं सहकार्य केलं. या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी वन्यजीव विभाग बुलढाणा आणि वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी उचलली आहे. या कार्यक्रमाला वन्यजीव सोयरे बुलढाणाचे सदस्य, हिवताप महासंघाचे तथा कार्यालयाचे सर्व कर्मचारी तसेच वन कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
नमस्कार. आज वृक्ष लागवड व संवर्धन अत्यंत गरजेचे आहे. माननीय शिवराजजी चव्हाण, जिल्हा हिवताप कार्यालय अधिकारी बुलढाणा, वन विभाग व वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने आज वृक्षारोपण मोहीम घेण्यात आली. भारत सरकारने 5 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत एक पेड माँ के नामची दुसरी आवृत्ती सुरू केली आहे. जिल्हा हिवताप कार्यालय, वन विभाग व वन्यजीव सोयरे या मोहिमेत अभिमानाने सामील झाले आहेत. या मोहिमेत सहभागी सदस्यांनी आईच्या नावाने झाडे लावली आहेत. ज्ञानगंगा अभयारण्यातील बोराळा चौकी येथे 350 वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी वन विभाग व वन्यजीव सोयरे यांनी घेतली आहे.
ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.